ते असतात अलिबागला.
मला कधी भेटत नाही.
मी राहुल बरोबर असतो. तो तिथे हे करतोय ना, कन्स्ट्रक्शन करतोय अलिबागला.
राहुलनी चिकन जागा घेतल्या.
पुण्याचं लोक.
होतो त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आपल्या प्रतिक्रिया राजकीयदृष्ट्या कुठल्याही झालेल्या नाही. आजच्या घटकेला फक्त विजयदादांची विचारपूस करण्यासाठी आम्ही सगळेजण त्यांचे आमच्यावर उपकार असल्यामुळे आम्ही भेटायला आलेलो आहोत. बाकीचं काय
राजकीय काय चर्चा?
नाराज नाराज आहे अशी चर्चा आहे.
नाही झाले. चर्चा आहे ती तुम्हालाच माहिती आहे, आम्ही नाही नाराज.
माढा विधान माढा लोकसभेमुळं नाराजी आहे उमेदवारीमुळं आणि त्यामुळं सगळेजण नाराज एकत्र आलेले.
असं काही नाही आहे. आम्ही विजयदादांनी बोलवलं म्हणून आलेलो आहोत, चर्चा झालेली नाही.
आपण म्हणाला होता की उमेदवारी मिळू देणार नाही विद्यमान खासदारांना.
थांबा तर थांबा.
तो एक वेगळा भाग आहे, तो फलटणपुरता मर्यादित होता.
फक्त स्नेहभोजनाचा का?
चला, हो एवढाच.
भाई जयंत पाटील इंडिया आघाडीची सभा सोडून आलेले आहेत.
आलेत ना, आलेत आलेत, त्यांना विचारा.
महत्वाची बैठक असताना तुम्ही इथं पंढरपूर अकलूजमध्ये आलेला आहात, काय?
नाही, मी विजयदादांना भेटायला खास आलो होतो. मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आणि आज कुठलीही राजकीय चर्चा इथे झालेली नाही आहे. फक्त बऱ्याच वर्षांनी विजयदादांना मी भेटलो. मग मी येणार म्हणून सांगितलं, त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं. आज राजकीय कुठलीही चर्चा आम्ही इथे केलेली नाही आहे. पण हे ही भूमी अशी आहे अकलूजची, इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये कलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली आहे. माझी अपेक्षा आहे याच्यापुढे ती व्हावी एवढंच. मी याच्यापेक्षा मी मी याच्यापेक्षा जास्त काही बोलणार
आपण आपण माढ्याची जागा मागितलेली
नाही नाही माढ्याची मागितली
ती
होती,
होती.
मागितलेलीच आहे ना, मागितलेली आहे.
मग त्या दृष्टीनं काही चर्चा?
नाही नाही नाही, चर्चाच झाली नाही.
आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे, महाराष्ट्रातून रणशिंग फुंकलं जाणार आहे, ते सोडून
नाही नाही
आपण समन समन्वयक आहात त्याचे.
आपण आलात.
नाही नाही मला मान्य आहे, पण इंडिया आघाडीची जी मिटिंग आहे, मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आलेलो आहे की माझी अशी खाजगी बैठक आहे, मी आज गैरहजर राहणार आहे.
मग पवार साहेबांनीच पाठवलं होतं.
पाठवलं नाही पवार साहेब कशाला पाठवतो, मला कोण पाठवू शकतं? काय करणार? पाठवलं बिठवलं नाही आहे. पण आज महाराष्ट्राच्या दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून पवार साहेबांकडे आम्ही बघतो आणि पवार साहेबांचे आदेश पाळतो. दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणीने सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाणीने बोलू शकतात. पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो तुम्हाला.